नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा आहे, कारण आज मार्केटमध्ये ज्या पद्धतीचा उलटफेर झाला आहे, मी लास्ट व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला एक्झॅक्ट ही गोष्ट सांगितली होती. मार्केटचा ऑल टाइम हाय आणि पाठीमागचा एक मार्केटचा स्विंग हाय होता, जो सेकंड हाय बनला होता, त्या ठिकाणून एक मार्केटमध्ये ट्रेंड लाईन येते आणि आज त्याच ट्रेंड लाईनला मार्केट आल्यानंतर मार्केटमध्ये परत एकदा हायर साईडला डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांचा रेजिस्टन्सचं जबरदस्त काम केलंय. कालच्या ट्रेडिंग सेशनला एक ते दोन दिवसापूर्वीच अमेरिकेमध्ये खूप मोठी घोषणा करण्यात आली. पूर्ण जगाच्या I T मार्केटसाठी, विशेषतः भारतीय I T सेक्टरसाठी खूप निगेटिव्ह न्यूज होती. एच वन बी व्हिसा जो आहे, या व्हिसावर जे जबरदस्त चार्जेस लावण्यात आले ना, त्यामुळं खरं तर आजच्या ट्रेडिंग सेशनला मार्केटमध्ये पॅनिक तयार झालं. आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये अजून एक खूप मोठी आणि ब्रेकिंग इनसाइट न्यूज आहे, ती म्हणजे अदानी ग्रुपच्या संदर्भात. अदानी ग्रुपमध्ये जबरदस्त बूम सुरू आहे. अदानी ग्रुप मला वाटतं की पुढल्या एक ते दोन वर्षात जगातला सर्वात मोठा ग्रुपपैकी एक ग्रुप परत एकदा जाऊन पोहोचू शकतो. जगातल्या पाच सर्वात जास्त श्रीमंत व्यक्तींच्या यादीमध्ये अदानीचा परत एकदा समावेश होणार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आजच्या ट्रेडिंग सेशनला जर बघायचं झालं तर निफ्टी इंडेक्समध्ये जवळपास एकशे चोवीस अंकांचं सेलिंग आहे. सेन्सेक्समध्ये देखील ऑलमोस्ट चारशे सहासष्ट अंकांचं सेलिंग आहे. सर्वात महत्त्वाचं, आजच्या ट्रेडिंग सेशनला I T इंडेक्सनं जबरदस्त पॅनिक क्रिएट केलं. जवळपास हा इंडेक्स अकराशे पॉईंट निगेटिव्ह क्लोज झाला, म्हणजे थ्री पर्सेंटेजचा कट जो आहे आज तुम्हाला I T इंडेक्समध्ये येताना दिसून आलाय. मित्रांनो, आजची स्टोरी समजून घेण्यासाठी आपल्याला अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी जो निर्णय घेतला हा समजून घेणं खूप गरजेचं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एच वन बी हा जो व्हिसा आहे यामधल्या फीमध्ये प्रचंड मोठी वाढ केली आहे आणि ही वाढ मित्रांनो एक दोन नाही तर तब्बल शंभर पट इतकी आहे. पूर्वी हा व्हिसा मिळवण्यासाठी फक्त एक हजार डॉलर इतका खर्च येत होता, आता तुम्हाला एक लाख डॉलर मोजावे लागणार आहे. हे एक लाख डॉलर कोण मोजणार? मी जर I T engineer असेल, मला अमेरिकेमध्ये जॉब करायचा असेल तर मला हा पैसा खर्च करायची गरज नाही. हा पैसा खर्च केला जातो मित्रांनो वेगवेगळ्या I T कंपन्यांद्वारे. यामुळे या I T कंपन्यांमध्ये आज एवढी प्रचंड मोठ्या प्रमाणात पॅनिक कंडिशन जे आहे ते तयार झालेलं दिसून येतोय. मित्रांनो, हा व्हिसा जो आहे तो भारतीय I T कंपन्या जसे की टी सी एस असेल, इन्फोसिस असेल, विप्रो असेल, S L Tech, L N T Mindtree असेल, या सर्व कंपन्या अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात काम करतात आणि त्यांचे कर्मचारी देखील त्या ठिकाणी काम करतात आणि त्यांच्यावरती ह्याचा खूप मोठा इम्पॅक्ट होणं अपेक्षित आहे. आज जर बघितलं तर I T सेक्टरमध्ये भयंकर असं सेलिंग दिसून आलं. ऑलमोस्ट थ्री पर्सेंटेज हा इंडेक्स डाऊन गेला आणि यामुळं ब्याऐंशी हजार सहाशे कोटी रुपयांचं मार्केट कॅप आज एका ट्रेडिंग सेशनमध्ये वाईप आउट झालेलं तुम्हाला दिसून येतंय. मित्रांनो, यामध्ये जर बघायचं झालं तर मिडकॅप I T company ज्या आहेत त्यामध्ये कोफोर्ज असेल, एल टी माइंडट्री असेल, पर्सिस्टंट सिस्टम असेल, या स्टॉकमध्ये तब्बल चार ते पाच टक्क्याचं पॅनिक सेलिंग होतं. त्याचबरोबर लार्ज I T स्टॉकचा जर विचार केला, T C S, Infosys, Wipro, H C L Tech सारख्या स्टॉकमध्ये देखील दोन ते तीन टक्क्याचं सेलिंग जे आहे ते आजच्या ट्रेडिंग सेशनला तुम्हाला क्लिअरली येताना दिसून आले. मित्रांनो, आता हा गुंतवणूकदारांसाठी खूप मोठा धक्का मानला जात आहे, कारण अचानक एखाद्या सेवेची फी जर शंभर पट वाढवली तर नक्कीच गुंतवणूकदार या ठिकाणी घाबरले जाणार आहेत, कारण अमेरिकेत कर्मचारी ठेवण्यासाठी लागणारा जो खर्च आहे तो कंपन्यांना आता परवडण्याजोगा नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. याचा थेट इम्पॅक्ट या सर्व कंपन्यांच्या बॅलन्स शीटवरती, अर्निंगवरती होणं अपेक्षित आहे आणि तोच आपल्याला आज प्राइसमध्ये रिफ्लेक्ट होताना दिसून येतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे समजा एखाद्या कर्मचाऱ्याला अमेरिकेमध्ये ठेवायचं असेल तर पूर्वी फक्त त्या ठिकाणी ऐंशी हजार रुपये खर्च येत होता, आता मित्रांनो तो खर्च झाला आहे ऐंशी लाख रुपये. म्हणजे एक कर्मचारी जर अमेरिकेत पाठवायचा असेल तर पूर्वी जे काम ऐंशी हजारात होत होतं आता त्या ठिकाणी ऐंशी लाख रुपये खर्च करावे लागणार आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि त्याचमुळे या ठिकाणी या कंपन्यांच्या अर्निंगवरती इम्पॅक्ट होणं अपेक्षित आहे. त्याचमुळे आजच्या ट्रेडिंग सेशनला I T कंपन्यांतले जे इन्व्हेस्टर आहेत ते बाहेर पडताना तुम्हाला दिसून येतील. तुम्ही जर ब्रॉडर मार्केटचं चित्र बघितलं तर ह्याचा डेफिनेटली बेनिफिट अमेरिकेमधील जे I T engineers आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात होणं अपेक्षित आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. यामुळं येणाऱ्या दिवसामध्ये अमेरिकेतलं इन्फ्लेशन वाढण्याची रिस्क देखील आहे, हे टाळून चालणार नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, येणाऱ्या दिवसात I T sector नक्कीच चॅलेंजिंग असणार आहे. जोपर्यंत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सत्तेमध्ये आहेत तोपर्यंत मला वाटतं की पूर्ण ग्लोबल इक्विटी मार्केटसाठी हा माणूस एक व्हायरस म्हणून काम करण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. इक्विटी मार्केटमध्ये जे इन्व्हेस्टर आहेत, जे नव्यानं आलेले इन्व्हेस्टर दोन हजार वीस नंतर आलेले आहेत ना, हे फसण्याची शक्यता देखील या ठिकाणी नाकारता येत नाही. त्यामुळे तुम्ही जर लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल, तुम्ही पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, तीस वर्षासाठी या मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल तर मित्रांनो हे मार्केटमध्ये अप्स अँड डाऊन्स येत आहेत, याकडे तुम्ही बिलकुल बघू नका. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटवर फोकस करा, मंथली बेसिसवर तुमच्या एस आय पी कंटिन्यू करा. मार्केटमध्ये कितीही पॅनिक होऊ द्या, तुम्ही त्याचा विचार करू नका. तुमचा जर प्रॉपर पोर्टफोलिओ असेल, डायव्हर्सिफाय पोर्टफोलिओ असेल तर तो डेफिनेटली तुम्हाला मोर दॅन फिफ्टीन पर्सेंटचे रिटर्न जो आहे तो कॅगरमध्ये जनरेट करून देतोच, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. दुसऱ्या बाजूला मित्रांनो, अदानी ग्रुपसाठी पाठीमागचं दोन ट्रेडिंग सेशन खूप महत्वाचं होतं. खूप ब्रेकिंग न्यूज या सेक्टरमध्ये येताना तुम्हाला दिसून आल्या. त्यातल्या त्यात अदानी पॉवरच्या स्टॉकमध्ये आज तब्बल वीस टक्क्याचा मोमेंटम आलाय. मित्रांनो, या कंपनीनं पहिल्यांदाच स्टॉक स्प्लिट घोषित केलेला आहे. याचा अर्थ एकाच्या बदल्यात तुम्हाला चार, पाच, दहा स्टॉक देण्यात येणार आहेत. अदानी पॉवरनं जो स्टॉक स्प्लिट केलाय एकास पाच या प्रमाणात केलाय, हे पहिल्यांदा लक्षात घ्या.
पूर्वी दहा रुपयाचा जो शेअर्स होता आता तो दोन रुपयामध्ये विभागला जाणार आहे, म्हणजे फेस व्हॅल्यू जी आहे ती. मित्रांनो, हा शेअर्स लहान झाल्यामुळं ॲक्सेसिबिलिटी, अफोर्डेबिलिटी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि त्याचमुळे मित्रांनो आज या स्टॉकमध्ये इतकी छप्पर फाडके तेजी आली आहे. मित्रांनो, येणाऱ्या दिवसातला हा मल्टी बॅगर स्टॉक म्हणून तुम्हाला ओळखला जाऊ शकतो, कारण ऑलरेडी अदानी ग्रुपच्या सगळ्या स्टॉकनं मल्टिपल टाइम रिटर्न्स जनरेट केले, पण पाठीमागच्या अडीच तीन वर्षापासून या ग्रुपमध्ये वेल्थ डिस्ट्रॉय झाली. पण येणाऱ्या दिवसात मला वाटतं की ज्या पद्धतीचे हिंडनबर्गचे ॲलिगेशन होते अदानी ग्रुपवरती, त्या सर्व आरोपांना सेबीनं क्लीन चिट दिलेले आणि त्याचमुळे मला वाटतं की येणाऱ्या दिवसामध्ये हा ग्रुप जो आहे तो जबरदस्त कमबॅक करू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, या स्टॉकमध्ये आजची वीस टक्क्याची जबरदस्त रॅली आली आहे. यानंतर मॉर्गन स्टॅनली सारख्या ब्रोकरेज हाऊसनं तब्बल आठशे अठरा रुपयांचं टार्गेट दिलंय. या ठिकाणी इन्व्हेस्टरचा सेंटिमेंट जो आहे तो पॉझिटिव्ह होताना तुम्हाला दिसून येतोय. मित्रांनो, ही कंपनी एनर्जी सेक्टरमध्ये अग्रेसिव्ह आणि मॅसिव्ह लेवलला काम करते. अठरा पॉईंट पंधरा गिगावॅट ऑपरेशनल कपॅसिटी आहे या कंपनीची. हा खूप मोठा आकडा आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि एफ I thirty two पर्यंत यांचं टार्गेट आहे फोर्टी वन पॉईंट नाईन गिगावॅटचं उद्दिष्ट ठेवलंय कंपनीनं, म्हणजे मॅसिव्ह टार्गेट आहे, मॅसिव्ह एक्सपान्शन आहे, कॅपॅसिटी बिल्डिंग कंपनी करते, त्याचमुळे या स्टॉकमध्ये स्प्रिंट झालाय आणि या स्टॉकमध्ये रॅली येते. मित्रांनो, पाठीमागच्या दोन ट्रेडिंग सेशनमध्ये अदानी ग्रुपमध्ये तब्बल एक पॉईंट सात लाख कोटी रुपयांचा बूम आलेला आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. याचा अर्थ अदानी ग्रुपच्या ज्या दहा कंपन्या आहेत त्याचं मार्केट कॅपिटलायझेशन जवळपास पावणे दोन लाख कोटीनं वाढले. मित्रांनो, अदानी ग्रुपचं मार्केट कॅप आज पंधरा लाख कोटींवर जाऊन पोहोचल्या दिसून येतोय. मित्रांनो, अदानी पॉवरच्या स्टॉकमध्ये दोन ट्रेडिंग सेशनमध्ये थर्टी फाईव्ह पर्सेंटचे मॅसिव्ह रिटर्न्स डिलिव्हर झाले. अदानी टोटल गॅसच्या स्टॉकमध्ये देखील ट्वेंटी सेवन पर्सेंटेज रिटर्न फक्त दोन ट्रेडिंग सेशनमध्ये आले. अदानी एनर्जी असेल, अदानी एनर्जी सोल्युशनमध्ये देखील तब्बल बारा टक्क्याचा मोमेंटम आलाय. मित्रांनो, याच स्पीडनं जर अदानी ग्रुप वाढत राहिला तर मला वाटतं की जगातल्या सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीमध्ये पहिल्या चार ते पाच व्यक्तीमध्ये परत एकदा अदानीचा समावेश होणार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. जेफ्रीचे क्रिस वूड यांनी रिलायन्सचे स्टॉक विकून टाकले आणि त्यांनी अदानी ग्रुपचा अंबुजा सिमेंटच्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे. मित्रांनो, ही खूप मोठी इनसाइड स्टोरी आहे. मित्रांनो, ही खूप ब्रेकिंग न्यूज आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. रिलायन्स सारखा स्टॉक, क्रिस वूड सारखा इतकी मोठी मार्केटमधली व्यक्ती जर रिलायन्सचा स्टॉक विकून जर ती व्यक्ती अंबुजा सिमेंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असेल तर तुम्हाला या ठिकाणी समजून घेणं चालणं गरजेचं आहे. येणाऱ्या दिवसात हा ग्रुप कुठल्या लेवलला जाऊन पोहोचू शकतो हे पहिल्यांदा लक्षात घ्या. इव्हन एस बी I सिक्युरिटीनं देखील सांगितलं आहे, फंडामेंटली या ग्रुपच्या काही स्टॉक खूप स्ट्रॉंग आहे, त्याचबरोबर या कंपनीमध्ये व्हॅल्यू अनलॉकिंग जे आहे ते येणाऱ्या दिवसात पुन्हा अपेक्षित आहे. त्यामध्ये अदानी पोर्ट असेल, अंबुजा असेल, एस सी सी असेल, अदानी एंटरप्राइज यामध्ये व्हॅल्यू अनलॉकिंग जर झालं तर त्या ठिकाणी अजून एक्सपान्शन जे आहे ते आपल्याला येणाऱ्या दिवसात होणं अपेक्षित आहे. मित्रांनो, कंपनीचे बॉटम लाईन जे आहे ते या ठिकाणी सुधारताना दिसून येते. अदानी ग्रुपसाठी एक हिस्टॉरिक रॅली या ठिकाणी सुरू असलेली दिसून येते आणि मला वाटतं की शॉर्ट टर्मचा विचार केला, लॉंग टर्मचा विचार केला तर नक्की हा ग्रुप येणाऱ्या दिवसात एक मॅसिव्ह रिटर्न्स जे आहे ते तुम्हाला जनरेट करून देताना दिसून येईल. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला एस आय पी करायचं असेल, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर नक्की मला कॉल करा. धन्यवाद, thank you.